नमस्कार मित्रांनो, जीवन म्हणजे प्रवास. कधी सरळ रस्ता तर कधी खडतर चढ उतार. आज आपली बाईक अचानक चालूच झाली नाही. शोधलं तर कारण म्हणजे कार्बोरेटरमध्ये कचरा अडकला होता. बाईक बंद पडली की खरं डोक्याला ताप होतो, कारण सातारा सिटी चाळीस किलोमीटर दूर आहे. आता प्रत्येक वेळेत तिकडे जावं हे पॉसिबल नाही. मग ठरवलं आज स्वतःच सर्व्हिसिंग करू. कार्बोरेटर हे बाईकचं हृदय आहे. ते पेट्रोल आणि हवेचं मिक्सचर इंजिनला योग्य प्रमाणात देतं. जर त्यात घाण अडकली असेल तर इंजिन नीट चालणार नाही. तसेच आम्हाला मेकॅनिकल कामात थोडासा एक्सपिरियन्स आहे. कार्बोरेटर उघडताना स्क्रूड्रायव्हर, स्पॅनर वापरला. एक एक नट बोल्ट काळजीपूर्वक काढला, जेट्स वेगळं केलं. नंतर टूथब्रश आणि पेट्रोलचा वापर करून नीट साफ केलं. कार्बोरेटर स्वच्छ दिसायला लागला. मनात आनंद झाला की आता तरी बाईक सुरू होईल. पण खरा प्रॉब्लेम अजून बाकी होता. जेव्हा टँकमध्ये पेट्रोल टाकलं होतं तेव्हा लक्षात आलं कोणीतरी आधीच पेट्रोल चोरी केलं होतं. टँकमध्ये फारच कमी पेट्रोल उरलं होतं, म्हणून मी दुकानातून थोडंसं पेट्रोल आणलं. बाईक चालू केली पण तरीही सुरू झाली नाही. पेट्रोल टाकलं पण तरीही बाईक सुरू होत नव्हती. मग अंदाज आला की बाईकच्याच पेट्रोल टँकमध्ये गंज असणार आहे. थंडरबर्ड तीनशे C C heavy bike आहे, पण टँकची एक कमजोरी वेगळीच दिसते. टँकची कॅपॅसिटी पंधरा लिटरची आहे. आम्ही टँक उघडतो आणि आत पाहतो तर खरंच गंज दिसला. टँक धुण्याशिवाय पर्याय नव्हता. टँक उघडला तर खरा, पण भयानक सत्य समोर आलं. पंधरा लिटरचा मोठा टँक आतून गंजलेला होता. पहिल्यांदा मी ते पेट्रोल एका बाटलीत काढलं, पण त्या पेट्रोलचा रंग लालसर तपकिरी, त्यात गंजाचे तुकडे, चिखल, पाणी सगळं एकत्र आलं होतं. बॉटलीत ते जमा झालं होतं. हे पाहून चक्क धक्का बसला. असं पेट्रोल घेऊन आपली बाईक कशी चालणार होती? हे पाहून ठरलं की टँक साफ करणं आता अत्यावश्यक आहे. आम्ही पाण्याच्या मोटरने पाणी काढले आणि टँक धुवायला घेतला. सगळा गंज, धूळ, घाण, धूर बाहेर आली. पण एक नवीन प्रॉब्लेम होता की पावसाळ्यात टँक कोरडा होणार कसा? तेव्हा माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी घरी जाऊन हेअर ड्रायर आणला आणि त्या हेअर ड्रायरने पूर्ण टँक सुकवला. अर्ध्या तासात टँक अगदी स्वच्छ आणि कोरडा झाला होता. नंतर आम्ही टँक आणि कार्बोरेटर परत जोडायला घेतला. पण अजून एक अडचण येणार होती, कारण कार्बोरेटर आणि फिल्टरच्या मधला रबर सील तुटला होता. हा रबर सील सातारामध्येच मिळणार होता. थोडं तात्पुरतं ॲडजस्टमेंट करून आम्ही बाईक जोडली. नंतर आपण काळजीपूर्वक टाकी जोडायला घेतली. टाकी जोडताना मनात एक वेगळाच आनंद होता, कारण आपलं शंभर टक्के काम झालेले आहे हे मनाला संपूर्ण खात्री होती.
सगळं असेंबल करून किक मारली आणि बाईक सुरू झाली. तो साऊंड ऐकून झालेला आनंद डिस्क्राईब करता येणार नाही. तो क्षण म्हणजे आपल्या कष्टाचा खरा विजय होता. मित्रांनो, आयुष्यात असे प्रसंग खूप येतात, त्यावर लगेच उत्तर मिळणं शक्य नाही, पण उत्तर नसतानाही स्वतः उभं राहून प्रयत्न करणं हेच खरं. आज आपण बाईक बाहेरच्या मेकॅनिककडं न नेता रिपेअर केली, हाच आपला आजचा विजय आहे. म्हणून लक्षात ठेवा, प्रॉब्लेम कितीही मोठा असो, जर डिटर्मिनेशन असेल तर सोल्युशन पण नक्की मिळतं. हा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.